अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
छत्रपती संभाजीराजांची लष्करी व्यवस्था. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळाला अनुसरून आणि गरजेनुसार जी साधने उपलब्ध करून दिली होती त्याप्रमाणे आपली युद्धतंत्र आणि सैनिक व्यवस्था निर्माण केली होती. त्यांच्या सैन्य दलामध्ये वक्तपणा, सद्गुण, हुशारी आणि शूर व ताकदवान सैनिकांचा भरणा केला जाई. त्यांनी सह्याद्रीतील डोंगरी किल्ल्यांचा, गडकोटाचा आणि त्या परिसरातील चपळ आणि काटक मावळ्यांचा पुरेपूर उपयोग करून घेतला होता. त्यांच्या सैनिकांजवळ मोठा लवाजमा असे. तसेच त्यांच्याजवळ घोडदळ, पायदळ, तोफखाना आणि आरमार असे. घोडदळ व पायदळामध्ये नेताजी पालकर, मालोजी घोरपडे आणि येसाजी कंक हे सरनोबत या पदावर होते. छत्रपती संभाजीराजांच्या काळामध्ये हीच सैन्याची व्यवस्था कायम होती. त्यांनीही थोरल्या महाराजांनी केलेल्या युद्धकलेचा अवलंब केला होता. मुघलांनी मराठी राज्यांच्या उत्तर सीमेपासून दक्षिण सीमेपर्यंत पसरलेल्या रामसेज, साल्हेर, मुल्हेर, कल्याण, भिवंडी, चेऊळ, रायगड, पुणे, सातारा, पन्हाळा, कोल्हापूर, कोपळ, भुजबळगड इत्यादी ठिकाणी वेढे टाकल्यामुळे मराठ्यांना संरक्षणासाठी उपाययोजना करावी लागली. इसवी सन 1684 सालापर्यंत हे वेढे कायम होते. मराठ्यांनी आपली सैन्यशक्ती गोवळकोंडा व विजापूर व आपल्या स्वराज्यावर केंद्रित केली होती. त्याचबरोबर त्यांनी पुणे, कोल्हापूर, पन्हाळा, विशाळगड, कोप्पळ इत्यादी अनेक ठिकाणी चढाई चालूच ठेवली होती. मराठ्यांनी चांगलाच पराक्रम गाजवला होता व सतत 7-8 वर्षे शत्रूविरुद्ध टिकाव धरून त्यांना आपल्या युद्धकलेची चुणूक दाखवली होती. संभाजीराजे स्वतः जंजिरा, चेऊल, तारापूर, फोंडा, खेळणे, बाणावर, श्रीरंगपट्टणम आणि सांतू इस्तेव्हेव येथील आघाड्यावर नेतृत्व करण्यास गेले होते व त्यांनी त्यातून विजयश्री खेचून आणली होती. इसवी सन 1688 मध्ये झालेल्या शिर्क्याविरुद्ध युद्धामध्ये ते स्वतः जातीने हजर होते. छत्रपती संभाजी राजांनी सैनिक व्यवस्थेत नाविक दलाकडे पूर्णपणे लक्ष दिलेले होते. त्यांच्या कारकिर्दीमध्ये मराठी आरमारामध्ये लक्षणीय वाढ झालेली होती. पूर्वी बांधलेल्या जंजिरे कोटा येथे आरमारी व्यवस्था पूर्वीसारखीच सुरू ठेवलेली होती. तसेच गडकोटावरील सैनिकी व्यवस्था उत्तम ठेवलेली होती. प्रत्येक गडावर धान्य सामग्री आणि दारुगोळ्याचा भरपूर साठा असे. मराठ्यांना अनेक आघाड्या सांभाळाव्या लागत असल्यामुळे शस्त्राचे दारुगोळा, इतर साधन सामग्री अपुरी पडत असल्यामुळे इसवी सन 1681 मध्ये इंग्रजांकडून तोफा व त्यासाठी लागणारे दारुगोळा खरेदी करण्यात आला होता.